नमस्कार मित्रांनो, आत्ताच कदमवाडीचे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बकासूरला सेमीमधून बाहेर पडावे लागले. सेमीला शेवटच्या क्षणाला थोडा ड्रायव्हरने चलाखपणा करून वेग वाढवलेला असता तर नक्कीच बकासूर कदमवाडीच्या मैदानावर फायनलला आपल्याला दिसला असता. तर मित्रांनो, यानंतर बकासूरसाठी कोणते मैदान असणार आहे? तर यासाठी सतरा तारखेचे जुना हिंद केसरी हे ओपनचे मैदान माळशिरस येथे होणार आहे. या मैदानावर आपणास नक्कीच शंभर टक्के बकासूर दिसणार आहे. या मैदानावर बकासूर व्यतिरिक्त सर्व टॉपचे बैल येणार आहेत, कारण हे जुना हिंद केसरी मैदान पारंपरिक आहे आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा हे मैदान होत आहे. या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजाराचे बक्षीस आहे आणि त्या खालोखाल एकूण सात बक्षिसे या मैदानावर असणार आहेत आणि प्रवेश फी या मैदानावर असणार आहे अकराशे रुपये. तर शंभर टक्के येथे बकासूर, मथुर, बब्या, सर्जा आणि जे काही टॉपचे बैल आहेत ते सर्वच बैल या मैदानावर आपणास दिसणार आहेत. मित्रांनो, या सतरा तारखेच्या मैदानावर बकासूरला कोणता पायरा असणे आवश्यक आहे किंवा कोणता पायरा असू शकतो आपल्या अंदाजे कमेंटमध्ये अवश्य सांगा. आत्ताच पार पडलेल्या या कदमवाडीच्या मैदानावर बकासूरला चांगला पायरा असूनसुद्धा ड्रायव्हरने शेवटच्या क्षणाला चलाखीपणा दाखवलेला नाही, त्यामुळे बकासूरला सेमीमधून बाहेर पडावे लागले. परंतु बकासूर या मैदानावर म्हणजेच जुना हिंद केसरीच्या या मैदानावर नक्कीच पुन्हा एकदा कमबॅक करेल यामध्ये शंका नाही. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.